घ्या.
द्या. आह. आपल्या समृद्ध कुटुंबात हिरव्यागार रानावनात समृद्धी देणारी लक्ष्मीच नसेल तर?
अगं जिजाऊ, दुर्गा, गौरी आणि सावित्रीच्या देशात नवी आणि सक्षम पेरणी व्हायलाच हवी ना? हे बघ, मुलगा की मुलगी ह्याची चिंता आणि गर्भलिंग निदान चाचणी ह्याचा विचार मनात येणं हे चुकीचंच ना? हो ना?
हं.
आणि ती चूक आपण कधीही करणार नाही.
किती मज्जा येते ना खेळायला.
मुलगा मुलगी एक समान, आपण करू त्यांचा सन्मान.